बांधले व्यवस्थित, चारा पाणी केलाय. पोरीला कागद टाकायला लावला होता, टाकला वाटतं कागद पोरीने. पण पाहुणेला फोन करावा लागत आहे, कुठं आले काय नाही. पोरीकच फोन आहे मावाला पण शांत आहे, कुठे गेली काय माहिती अजून, घरात काय करते काय नाही. फोन आहे मावाला ना, शांता कसं आहे, शांताला आवाज येतो ना. ए शांता, अगं इकडे ये, तेवढा फोन आण मावाला.
अजून तर पाहुणे आले नाही, पण या दादांची ना निस्ती तक तक करीत राहत्या. हां, किती वरडू राहिले, फोन आण फोन आण.
ए पुरी चाल ना शांते,
अहो काला वरडू राहिले तुम्ही, मला काय समजा.
काल वरून राहिले पाहिजे.
कागद बिगद आथरून ठेवला, सगळं आवरले, का लैरीच गागू राहिले हो?
अगं माझा टाइम झालाय, ते पाहुणे कुठं आले, फोन लाव बरं.
आले का अजून? नाही ना, मग काला वरडा ते उगाचच.
अगं कुठं आले काय विचारू दे ना,
मग येतील ना, त्यांना बी गरज आहे ना, करतील ना फोन.
आणि जर फसावलं मग ते मग आपल्याला, आपण अगोदर तयारी करून ठेवायची, दातरून ठेवायचा, पोहे करून ठेवायचे.
काय फसवणार आहे? जरा या बा, फोन लावलाय पा,
हा लाव.
जरा तुम्ही बोला.
हा हॅलो बेडकुळे, कुठं आले? आले का? अहो मग लवकर या ना, आम्ही केव्हाची वाट पाहतो म्हटलं, एक वाजला तरी म्हणलो अजून काय आहे ना. हा घाबरलो ना आम्ही, आम्हाला वाटतं दुसरं तुम्हाला रस्त्यावर कोणी भेटलं काय, तिकडेच बसले काय पाच संबंध. मग या ना लवकर या, मग पुरीची तयारी आहे आमच्या, तयारी होईल सगळं आहे. हा या या सरळ या असे रस्त्या रस्त्यानं खाली डीपी लागेल पापुडं, आणि डीपी पासून टर्न मारा. हा येऊ राहिले, आले गावामध्ये, आले गावात आहे ते बरं 2च मिनटं आले तुमच्याजवळ.
कुठपर्यंत आले आणि त्यांना काय म्हणले तुम्ही इतक्यात?
काय बरोबर एक वाजले मग करू वाट पाहायची.
आम्ही घाबरलो ना. हा म्हणजे आपल्याला लई गरज आहे असं दाखविते तुम्ही.
अगं तसं नाही, पण एक वाजले मग आता वाट पाहायचं काम झालं ना.
हा अशाने लोक गैरफायदा घेतात का बस.
हा कायच्या घरी पाहिजे का ते, एवढं काय पाहायचं काय?
मग काय यांना लई गरज आहे काय ना, कोणी करीत नाही का काय यांच्या पोरीला, असा अर्थ होतो त्याचा.
अगं शांत तसं नाही राहत जरा, पाहुण्याचा वायदा आपल्याला 11चा होता, 2 तास एक्स्ट्रा गेले.
हा मग काय होती, गाडी घोडी बंद पडती, काही प्रॉब्लेम होतो. हा
काय गाडी गोडी आपल्याला असा ताण झाला,
तुम्हाला तर ना नुसता आबीची आबी पाहिजे दादा, तुमचा स्वभाव पहिल्यापासून नुसता तडका आहे, काही म्हणा.
मला सहनच नाही होत.
हा
हा ते पोहे बी झालेले ना, बरं पोहे बिहे बनवून ठेव आणि चहा पाणी तयार करून ठेव, पाहुणे आले का लगेच द्यायला द्यायला.
हा घालेले. बरं बरं चालेल चालेल.
हा जाई मग तर.
हा
हा मोबाईल नाही आता काय चार्जिंग लावू दे मोबाईल.
हा बरं, तुम्ही बसा एडच मग. हा हा हा.
हा मी बसतो आता इकडं. हा हा I I I तर येतीलच पाहुणे.
ए अक्का, थकली का ग?
हा. हा ना भाऊ, किती लांब आहे अजून?
जवळ आहे, चला.
हो मामा, केव्हाचे म्हणत्या जवळ जवळ आहे, किती लांब आलो तरी तुम्ही म्हणत्या चला चला पुढं.
हा. अरे बाबा, जवळ आहे, चाल.
काय हे मामाचे भरोशा हे बाई, येड तांगडे अच्छा नको नको म्हणून.
अरे तुला सांगते, पोट राहायला फार गोळे आले मावाल्या.
हा नाही, आम्ही कधी एवढे चालती नाही मामा.
अरे काय भाषा, तू तर माझ्या पुढं पळायला पाहिजे आणि तू खुशाल म्हणतो थकलो. तुला काही हाऊस बिऊस आहे का नाही?
सव
बायको करायची का नाही?
अहो.
पहिलीने एवढी हवस केली तेव्हा दुसरी काय हवस करणार आहे आपली. तुम्ही माग लागले म्हणून पोर बाहेर चालले बळबळ.
काय नाही हो.
हा नाही तर मी नाहीच म्हणत होतो का रे का.
तकदीराच्या पुढे जाता येत नाही.
नाही तर काय,
नाही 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 बी म्हणू नको, चाल.
त्यातला आग्रह चालला.
चला आलंय हो.
ओ पाहुणे, राम राम.
राम राम. का हो?
या या.
आम्ही तर घरी चाललो होतो.
नाही घरी नाही, घरी काय झालं, इकडे टाकला का बसायला, इकडेच बैठे टाकू म्हटलं.
हा. का बरं?
काय झालं, घरी लाईट नाही ना.
हा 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 हा.
हा या या या.
नाही मग ये बरं आहे हवाशीर.
हा हा या, बस बस. हो केव्हाची वाट पाहते तुमची. या या.
बस.
बस बस
मग अशी कशी बैठक हो?
मग आता काय काय
बस.
बस बस.
झालं आमचं ना, लाईटी पोल पडले, आता लाईटी साफ झाल्या 2 दिवसापासून.
हा हा हा. हे वादळ सुरू झालं ना 2 दिवसापासून.
हा आणि काय झालं, घरात बसवतच नाही.
बरोबर. नाही हे चांगलं आहे ना, हवाशीर आहे.
आवाज रे, इकडे काय प्रॉब्लेम नाही ना असं.
नाही मस्त.
हा बरोबर.
घरामध्ये घाम पुसण्यापेक्षा हे चांगलं आहे ना.
नाही नाही, लय मला तर लय आवडलं.
अहो, पाहुणे, अहो इथून परत आम्हाला आहे ना 2-2.5 किलोमीटर चालत चालत ते नवरदेव तो थकून गेला बाचा माझावाला.
बोला. मग तुम्ही गाडी नाही आणली का?
अहो गाडी नाही, आम्ही भाग्यवान म्हणून वाचलो.
म्हणजे
अहो शिर्डी बऱ्हाणपूरमध्ये बसलो आणि गाडीनं अचानक पेट घेतला ना.
या बाबा मग हो.
अहो मग ते संकटकाळी ती खिडकी राहते ना, तिला गचका मारला, काच उघडली, मग सगळेचे सगळे प्रवाशांनी उड्या टाकून दिल्या त्या खिडकी वाट.
हा हा का?
हा काहीच नाही काहीच नाही.
मग कोणा असं धक्का बघ काही लागले ना?
आणि गाडी पेटून गेली ना राव,
हा, बरं झालं वाचले तुम्ही.
सांगाडाच राहिला गाडीचा नुसता.
हा ना, बरं झालं आले तुम्ही, म्हणून तुम्ही लेट झाले का?
हा मग त्याच्यामुळेच लेट झालो ना.
हा हा.
हा राव पाहुणे, तुम्ही एवढं जंगलामध्ये कसं काय राहता तो?
आता काय तुम्हाला सांगू काय, आता आम्हाला सवय होऊन गेली ना हो. आता आमची शेती सगळी इकडे झाली, त्याच्यामुळे मग आम्हाला इकडे जंगलातच राहावं लागत.
हा ते बरोबर आहे. हा हा
तसं आम्हाला भीती भीती काय वाटत नाही असं.
बरोबर. ते तुम्ही रमून गेले, नवीन माणसाला जरा अवघडल्यावानी होतं ना.
हा हा हा. तुमच्या कस काय पाणी पाऊस?
अहो बरा झाला, काल परवा झाला चांगला, पेरणी जोगा झाला पाऊस.
हा का? हा का?
हा
आमच्या नाही ना अजून पेरण्याच व्हाय ना हो.
नाही नाही, तुमच्याकडे अजून ढेकळच दिसत आहे.
हा ना.
काय पीक घेते असता तुम्ही?
काय सोयाबीन घेतो, मका आहे, भुईमुग आहे.
बर. काही लाल कांदे
लाल कांदे नंतर राहते ना, आताच नाही अजून, पाऊस पडल्यानंतर.
पाऊस पडल्यावर चांगलं आहे मग.
मामा तुम्ही लागले गप्पा मारायला.
हा अरे मग काय करते बाई,
अहो पुढे गेला, आपल्याला घरी जायचंय परत, बस भेटली पाहिजे.
मग बोलवायचं का पुरीला?
मग पोरीला बोलून घ्या ना.
पाहुणे आता मुख्य विषयाला हात घालू आपण.
हा झाला ना.
ज्या कामासाठी आलो ना, मुलीला बोलून घ्या ना आता.
हा
परत आम्हाला परतीचा प्रवास व्यवस्थित झाला पाहिजे.
बोल. हा ते बरोबर.
येतानाच अशी फजिती झाली.
हा ना, एक तर लेटही झाली तुम्ही यायला आणि तुमचा प्रसंग आलता.
हा आणि ती बस पेटली, जाताना नको तसं व्हायला.
हा हा नाही बरोबर.
बोलून घ्या मुलीला.
बरं बोलितो ना.
हा
ए शांता, ए शांता,
काय हो दादा?
चला पाहुणे आले.
दादाने आवाज दिला, पाहुणे आले वाटतं.
या पुरीची इतकी बुळबुळ राहते ना, कधी टपक्यान आवाज दिला टपक्यान आली. ए, अरे पुरी चाल. येईल, येईल.
ए, तो सासरा तर इथूनच रेकू राहिलं.
हो पाहुणे तुम्ही इकडून बसा बरं.
हा मग
हा का?
हा मुलीला इकडून बसू द्या, बाई शेजारी.
बर बाई शेजारी.
हा बसा इकडून बसा.
बस बेटा इकडून.
हा बसा. ए शांता इकडून ये. असं.
तुला चेहरा दिसतो का?
ताई पदरवर करायला लाव ना, म्हणजे चेहरा दिसल. तू अंत पाहू दे,
हा ना. आहो पुरीचा चेहरा बघायचा, पदार्थ वर करा.
हा ए शांता थोडा पदर वर करावा आता.
हा.
तू पाहुणे पाहायचे त्याने काय पाहायचं तवलं. हा हा ये बाई पोरगी पा,
चेहरा तर इकडे कर बाई.
सरळ कर पुढे अंगाचा.
पाहून घ्या अक्का कशी.
पहिल्यापेक्षा बरी पण.
हा ना,
पहिली तरी काय ढेकर होती.
हा नाही ही चांगली हा ना, दिसायला भारी.
हम्म. गोरी थोडीशी.
गोरी मान तिचा जोडा बसल.
एकदम बसन.
हा लाव डोकं चल.
आवडली का?
हा बरी चांगली का, मला आहे ना एकदम चांगली वाटली बर का, म्हणजे मला आवडली.
हा ना.
जाऊ दे.
मग करू का विचार?
हो विचारपूस बिंदास कर, काही टेन्शन नको घेऊ. ते आत्ता म्हणले ना, आत्ता इड सुपारी फोडून पोरगी लगेच पाठवायची, तरी आपली तयारी आक.
बरं मग विचारू का? म्हणजे माळीचा कार्यक्रम करूनच घेऊन जायचं संग.
चालेल चालेल, असंही चालेल.
मामा विचारा ना नाव गाव पुरीला.
हा मी विचारू का?
हा मग.
पुरी सांग बरं, तुझं नाव सांगतं.
शांता बाबूराव वाघमारे.
अच्छा, शाळा किती झाली?
10वी.
दहावी पास का नापास?
पास आहे.
नक्की?
हो.
हो मामा तिची जास्त आहे, मी 8वीच पास आहे ना, पटल जमल.
आ अरे असू द्या ना, असू द्या ना.
तू गप ना काला भांडण पुरी तू.
तुझा मुद्दा आहे ना भाच्या, पसंत पडली ना तुला मुलगी, मग बाकीच्या चौकशा मला करू दे ना.
हा हा बर
मी करील, काही तुझी बहीण करील.
चालेल, बोला बोला.
तू आहे ना गचपडीची गोळी घे बरं.
हा, जन्मतारीख सांगता काय तुझी?
हां. 21/6/86.
अच्छा, 86चा जन्म आहे का?
हां. हो.
बरं मी काय म्हणतो, काही आवड निवड, काही छंद असेल तर सांगा मोकळ्या मनाने.
हां. छंद आहे ना.
काय छंद आहे?
गाणी म्हणायचा.
अरे वा, ए पुरी, गाण्याचा छंद आहे ना?
हां. हो.
अरे वा, लई चांगलं झालं बरं का. माझा भाचा आहे ना, त्याला सुद्धा गोंधळाचा छंद आहे.
हां.
पाहुणे, जागरण गोंधळामध्ये असं मस्त गाणं म्हणतो ना माझा भाचा का बस कधी.
हा हा काय? ओ पाहुणे मग एखादं गाणं म्हणून तरी दाखवा.
गाणं अहो लगेच म्हणतो.
हा म्हणा ना म्हणा ना.
अगा धनगराचे बानो धनगराची बानो तू आली जेजुरीला, जरा घडी येशील का चिच बनत फिराईला. वरी साउंदव सोळा ज्वानी रुपाया बंदा, आज कसो पडला ग शांता तुझ्याच मी छंदा. अग बोलून मी गेलो तुझ्या गोऱ्या रंगाला, जरा घडी येशील का चिच बनत फिराईला.
ऐकला का काय आवाज आहे?
मस्त.
हा, अहो झोपेल माणसं जागे होतात.
तुमचा बास आज रात्रीचं नाही एवढ्यात.
नाही हो, नाही नाही नाही. अहो 25-25 हजार रुपये सुपारी घेतात ते रात्रीचे.
ओ तू
हा पण झोप घेतोय रे पण रातचा.
मग
नाही दिवसा झोपतो.
दिवसा झोपत आणि रात्री असे गाणे म्हणतात.
त्याचं जागरण ऐकायला लांबून लांबून लोक येते.
हा का?
हा.
हा.
पाहुणे पहिलं कुठं दिलं होतं पुरीला?
पोरीला इकडे तारू खेळल्याला.
हा, अच्छा, मग काय झालं तिथलं?
काय झालं तुम्हाला सांगू पाहुणे, ते पाहुणे ना नेमकं सायकल चालवत होतं.
हा, जे खरं खरं आहे ना ते सांगा बरं का.
अहो हा माझा का खोटं सांगायचोय का?
सांगा सांगा.
हे बा सायकल चालवत होतं आणि तिकडून मग उसाची गाडी आली, ट्रक ट्रक.
हां, बर. हा हा.
अहो जसं गेलं ना सायकल चालवत चालवता त्या उसाच्या ट्रक खालीच गेलं.
अरे अरे अरे,
गेलं तर गेलं, ते मागच्या टायर खाली गेलं, डायरेक्ट जाग्यावरच गेला.
अपघाती जागे ऑन the spot गेला.
हा हा गेलं पुरीचं कुकू पुसलं, काय करत्या एवढा लग्नाला खर्च करून काय उपयोग झाला मामाला सांगा?
अच्छा अच्छा. या बाय, नाही नाही नाही, तकदीराच्या पुढं कोणाला जाता येत नाही.
जाता येतं का सांगा? मग
नाही नाही. लग्न झाले हो किती दिवसांनी असा ऍक्सिडेंट झाला पाहुण्याचा?
काय झालं, लग्न झालं आणि महिन्याने घटना घडली.
अरे बापरे,
हा आणि पुरीला काय नाही, फक्त हळदीचा डाग आहे.
प्रश्नच नाही ना. मग आता एका महिन्यात काय होणार आहे?
हो
हळदीचा डाग लागला ना.
मग
चला, तकदीराच्या गोष्टी राहतात त्या.
मी त्याच्या दाव्याला सुद्धा नाही गेलो त्या पाहुण्याच्या, डायरेक्ट पुरीला घेऊन आलो.
कस काय जात. बरोबर.
हा आणि पुरीला नाही पाठवलं नाही दाव्याला. हा काय आता आपल्याच पुरीचं कुकू पुसलं काय जाते दाव्याला न्यायला, बरोबर आहे की नाही?
हा बरं, मी काय म्हणतो, आता आम्हाला ज्या काही शंका कुशंका होते, जे काही प्रश्न विचारायचे होते ते सगळे विचारले.
असं. हा. बर.
मला जे काही विचारायचं होतं मुलीला ना ते सगळं काही विचारलं.
हा. बर
तुम्हाला काय जे विचारायचं असेल मुलाला ते विचारून घ्या.
बर, विचारतो विचारतो.
विचारा.
पाहुणे नाव सांगा ना.
तुकाराम सखाराम बेनकुळे.
बेंडकोळे. हा हा बरोबर. शिक्षण काय होईल तुमचं?
शिक्षण माझे 8वी पास आहे.
हा का? काय करता आता तुम्ही?
आम्ही शेतीच करतो.
शेती किती?
शेती आम्हाला 5 एकर.
5 एकर बागायती का?
हो, बाग आहे द्राक्षाचे, ऊस आहे.
हा हा हा
नाही अहो, शेती करून आहे ना माझा भाचा जागरण गोंधळामध्ये लाखो रुपये कमवतो.
हा हो का?
हो मग
चांगला जोडधंदा आहे ना. बरं आहे बरं आहे.
जन्मतारीख काय आपली?
जन्मतारीख सांगू?
हा ना.
18/10/84.
84. हां. या कोण आहे?
ही बहीण आहे मोठी.
हा का? कुठे देईल बहिणीला?
ही याला दिली इगतपुरी.
इगतपुरीला.
हा.
हां हां. शांता, 2 वर्षाचा फरक आहे तुमच्या दोघांच्या वयात.
हं. हा.
हां, असं त्यांचं 84, तो 86 असं.
हा.
पाहुणे, तुमचे आईवडील काय करते?
हा. आमचे आई वडील वारले ना माऊली, वारले.
वारले? किती वर्ष झाले?
झाले 3-3.5 वर्षे.
3.5 वर्ष झाले का?
अहो पाहुणे, त्यांचे आई वडील आहे ना वैष्णोदेवीला चालले होते.
हां. यात्रेला?
हा, लक्झरी गाडी करून.
हां हां.
पण रस्त्यामध्येच आहे ना अतिरेक्यांनी हल्ला केला त्यांच्या गाडीवर.
म्हणजे बॉम्बस्फोट हल्ला केला का?
बॉम्बस्फोट हल्ला केला आणि त्याच्यामध्ये ते ठार झाले.
अरे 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 पा.
लय वाईट घटना घडली. त्याच्यामुळे ना सगळी जबाबदारी मामा आहे ना त्यांनी मी घेतली त्यांचीवाली.
हो का?
हा.
हां. मग शेती कोण पाहते यांची?
शेती तेच पाहतात ना.
तेच पाहता ना?
हा.
का हो पाहुणे, तुमच्या बाच्याचे आई वडील वैष्णोदेवीला गेलते बरोबर?
हा. हा. हा, बरोबर.
लक्झरीमध्ये. तर मग त्या बॉम्बस्फोटमध्ये नेमके यांचेच आई वडील वारले का किती वारले?
अहो नाही नाही नाही, 45 सीट होते गाडीमध्ये आणि त्या बॉम्बस्फोटमध्ये आहे ना एक बी जिवंत नाही राहिला.
हां, म्हणजे अख्खेच गेले का?
हा, पूर्ण 45ची 45 यात्रेकरू ठार झाले.
अरे बापरे, लय मोठा प्रसंग घडला आहे ना.
लय दुर्दैवी घटना झाली. कित्येक जणांचे प्रपंच उद्ध्वस्त झाले, कोणाचे लहान पोरं, कोणाचे मोठे.
तुमची पहिली सासूरवाडी कुठली?
इंगण येड
मग तिचं काय झालं?
का मामा?
हा,
पहिलीच असं झालं, जशी परत मुळाला गेली तर आलीच नाही.
परत आलीच नाही?
नाही बा. बर का मामा, परत मुळाला नाही गेलो होतो 15 दिवसांना, पण ती पोरगी ना पोराला पाहिजेत होती.
हा बर. हा,
ऐकलं का?
म्हणजे असा किस्सा घडेल का तुमचा?
हो लय मोठा.
हा.
मग त्याची फारकत झाली का?
अहो, फार कतई झाली, सगळंच झालं मग.
हा ना, पेपर चांगले आणले ना करून?
हो एकदम काहीच अडचण नाही आम्हाला.
कोर्टातून करेल ना?
हो सगळं ओके, सगळं आहे.
कोर्टाची सही शिक्के? कारण कसं आहे आता दुसऱ्याचे संबंध करणं आहे ना एवढं सोपे नाही राहिले आता.
नाही सगळं ओके
हा, कारण पुरावे लागत त्या.
आहे आपल्या पुरावा.
हा, मग तेच असं. कारण मी आहे ना बाबा त्या जवायचं आहे ना मृत्यू दाखले मी सांभाळून ठेवले. हे काय जर तुमचे कागदपत्र ओके असेल तर मला कागदपत्र घेऊन दाखवायला आणा, बरोबर?
पाहुणे पाहुणे.
ऐका हो, थांबा तुम्ही मामा, तुम्ही मामा आहे, मला माहिती आहे, पण शेवटी पोर त्याला करायची पाहुण्याला.
हा, बोला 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 बोला
हा, तुम्ही काय रोज त्याच्या घरात नाही राहणार.
बोला.
मला शेवटी मला पोर द्यायची त्याला पाहुण्याला.
हम्म.
पाहुणे ये बा म्हणते ना, कोणी काय सांग तुम्ही काय असो का माही पोर असू, आगीतून निघायचं पोपट्यात पडायचं हे असं घडलं नाही पाहिजे. तर म्हणून म्हणतो मला काय म्हणायचं माहिती आहे का, तुमचे जे कागदपत्र असतं ना फारकतीचे ते मला पूर्ण दाखवा.
हो चालेल ना, दाखवू दाखवू.
हा हा, मग मी तुम्हाला ते सांगितलंय.
मामा दाखव, चल ना, मी दिल काढून.
अहो पूर्ण फाईल आहे माझ्याकडे पाहुणे, ती फाईलची फाईल मी तुमच्याकडे देऊन टाकतो
अहो मग तुम्ही येतानाच घेऊन यायची ना.
पाहुणे.
हा बोला.
अहो असं काय माहिती तुम्ही एवढं क्लिअर कट बघशाल आणि विचारशाल, नाही तर मग फाईलच संग घेऊन आलो असतो.
नाही नाही, काय होतं माहिती आहे का पाहुणे, ऐका, आज बोलताना मग त्यांना कडू लागलं ते बरं.
<coughs> बरोबर आहे.
काय म्हणते माहिती आहे का, ते काय बाजारातला भाजीपाला नाही, बरोबर आहे की नाही?
हा
एक झाला का दोन झाले, दोघांचे दुसरं नाही, बरोबर आहे?
हा बरोबर बरोबर.
तुमच्या भाषा दुसरं आहे, माझ्या पुरीचं दुसरं नाही.
हा हा हा
जर परत जर काही घडामोडी झाल्या तर परत तिसऱ्या ते कोण करेल यांना, याला कोण देईल आणि हिला कोण देईल सांगा.
हा नाही बरोबर आहे तुमचं म्हणणं, बरोबर आहे. सगळी फाईल बघा तुम्ही, फाईल देतो मी तुमच्याकडे आज उद्या, आणि नंतर मग निर्णय घ्या.
हा मग आपण तेच करू, कारण की मला तुमचे कागदपत्र दाखवा तुमचे फारकतीचे, आणि मग आमचा इथं पाहुणा वारेल आहे ना जवाई, त्याचा तुम्हाला मृत्यूचा दाखला दाखवतो.
हा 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 बरोबर बरोबर.
बस ते तालुक्यातले जे आंधळे ध्यानात राहू द्या.
अच्छा अच्छा.
हा
ए स्वाती, तुझं काही म्हणणं आहे का आता?
माझं काय म्हणणं नाही मामा, पण मी काय म्हणते, या दोघांना ना थोडं साईडला बोलायला पाठवा ना.
हां असं म्हणते का?
हां,
चालेल ना मग, तुझी इच्छा. जाऊ दे त्यांना दोघांना 5-10 मिनटं बोलून, आज त्यांना प्रपंच करायचा आहे आयुष्यभर, आहे की नाही?
त्या पाहुण्याला तर विचारा तुम्ही.
का हो पाहुणे, आमचं असं म्हणणं आहे या स्वातीताईचं बी आणि माझं बी, का मुला मुलीला प्रपंच करायचा आहे, त्यांनी एक 10-5 मिनटं आहे ना थोडंसं बाजूला जाऊन आपले विचार आचार एकमेकाला सांगावा आणि मग आपण तो निर्णय घेऊ.
हा, मला काय म्हणायचं ऐकता का तुम्ही?
हां
हे बघा, आता ते कवा नवीन नवीन नवरदेव नवरी आहे, बरोबर का?
हां हां हां
आता त्यांना कोणी दुसऱ्याच म्हणणार आहे, मग त्यांना दोघायला अनुभव येतो त्या गोष्टीतला, कसं वागायचं काय करायचं, बरोबर आहे की नाही?
नाही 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 तरी पण जाऊ द्या.
मग ते हां,
अहो जरी अनुभव असला ना तर थोडंसं बोलायला जाऊ द्या, मन मोकळं होऊ द्या.
नाही नाही बाई, तुम्हाला एक सांगू का, काय होते फापलिंग होऊन जाती. ऐका, एक पोरीने काय विचारायचं पोराला, पोराने पोरीला काय विचारायचं, मग त्यांच्यात काय होतं ते बिघाड बागाड होऊन जाते. त्यापेक्षा असं आहे ना व्यवस्थित आहे, ते काय लहान नाही ना हो, त्याला आता अनुभव येऊन जाईल ना, काय विचारायचं त्यांना सांगा.
मी काय म्हणते दादा, अहो त्यांची इच्छा आहे ना, जरी दुसरं आहे पण त्यांना वाटतं ना बोललं पाहिजे.
हां हां हां
मला पण आयुष्य काढायचं आहे, काही मला काही सारखे नवरेच नाही करीत बसायचं. मग दोन शब्द मी बोलून घेते.
हां, बरं जाय गडी बरं, आणि ये लवकर, आणि जा टपकन वा,
हां हां हां
हां या जाऊन
हा
चांगले विचार जरा व्यवस्थित.
हां
चाल चाल.
बाचा बा, 10 मिनिटाच्या आत या.
हा हा, आलो आलो.
या.
दादा सांभाळून.
ए मी आवडतो का ग तुला?
हं.
हम्म? भारी दिसतो का? मग तू बोल ना, तुझ्या मनातल्या गोष्टी सांग ना मला.
तुम्ही छान आहे दिसायला.
हम्म?
मी आवडते का तुम्हाला?
हो, माझं तर खरंच हृदय भरून आलं माहितीये का. हा, पहिली माझी बायको होती अशी नाही तू एकदम सुंदर आहे.
हं.
मला तर आल्या आल्या मी तुम्हाला तुला पाहिल्या पाहिल्या मन खुश होऊन गेलंय.
मग याच्या आधी काही दुसरं स्थळ बिळ नाही आलं का?
अहो मला तर मामांनी 2-3 स्थळं दाखवले.
हां.
या बाई पहिली पाहायला गेलो तिला 2 पोरं होती.
हां का?
दुसरी पाहायला गेलो तर तिला 5 होते, 5. आणि एवढी बुळबुळ कुठं सांभाळील मग.
हां. नाही, मला बी भरपूर स्थळं आले, पण म्हणजे मला ते एवढे पोरं सोरं आणि मला पटतच नव्हतं, त्याच्यामुळे मी नकारच दिला सगळ्या स्थळ.
हा मग मी तेच केलं. या असे पोर एवढे होते, मग माझी इच्छाच उडून गेली.
हां.
तू ये ना मला लय आवडली.
हम्म,
तुला जेव्हा मी पाहिलं ना आल्या आल्या तेव्हा माझ्या मनातच बदली तू, म्हणून मी हा म्हणलो.
हम्म, हम्म. तुमचा आवाज छान आहे.
आवाज गायक आहे मग तू गायकच आहे ना, तुला गाणे येते ना.
हम्म.
मग मग एकच रास निघाली दोघांची बी, नाही का?
तुम्ही मागा ते गाणं म्हणले ना, मला लय आवडलं.
हम्म. अहो याच्यापेक्षा अजून तू तिकडं माझ्या घरी आल्या होय ना, मग तुला असे भारी भारी चुटक्याचे गाणे म्हणून दाखील.
हम्म, हम्म.
एकदम सुंदर अशी तू निदान पोळ्या करताना ना एकटीच हसत बसशील.
मग बाकीचं जागरण गोंधळ करून दुसरं काही काम करता?
हा मग आपली शेती ऊस राहतो, काही असे गाजर बिजर करतो ना, म्हणून मग ते परवडत.
हं, हं,
मग एकदा शेतीत ऊस मोठाल झाला का मग सीजन जागरण गोंधळाचा येतो ना, मग जातो मी.
हं, हं.
बरं एकही दिवस घरी नाही राहत सीजन.
अच्छा. तुमचा आवाज आहे ना खूप छान आहे. एक गाणं म्हणा ना परत, मला ऐकायचं आहे.
अजून म्हणजे तुला इड कानाला भारी वाटतं ना ऐका.
खूप सुंदर, मला लय आवडलं.
बरं म्हणतो हं, तू इच्छा पूर्ण करतो.
हं, हं.
आग तुळस बाई गाली ते पाणी, काय माझ मागन ग, काय माझ मागन ग बाया, काय माझ मागन ग. कंपाळी कुंकू अखंड राहू दे, जन्माला जाऊ दे, हेच माझ मागन ग, हेच माझ मागन ग बाया, हेच माझ मागन ग. किती भारी वाटलं.
खूप मस्त, खूप छान.
आणि मग असं आहे बाई मी गायक.
तुमचा आवाज आहे ना, बापरे, इतकं म्हणजे मनाला इतकं छान वाटलं ना का बास रे बास.
शांता, तुझा नवरा मरून एवढे दिवस झाले, तू कशी काय थांबली ग एवढे दिवस?
हां. हं. अहो मग तेच ना, मनासारखं स्थळ येत नव्हतं ना.
हम्म.
त्याच्यामुळं मग मी नकारच दिला. नाही तर तुम्हाला सांगते मस्त 15 एक स्थळ येऊन गेले.
हा ना.
हो.
हा म्हणजे तुला वाटलं बा माझा परपंच चांगलाच झाला पाहिजे.
हो. कसं आहे आता, पहिलं असं झालं, हां, आणि आता दुसरं असं झालं, तर मग कसं माणसाचं हे होतं ना.
हा मग मजा नाही ना त्याची.
हा, त्याच्यामुळे आहे ना मी दादांना काय बोलले का आम्ही दोन शब्द बोलून घेतो, म्हणजे मला कळतं ना तुमच्या मनात काय आहे असं.
हा मग. हम्म.
हं.
नाही, माझ्या मनात माझं मन आहे ना, हे बोल साठी बाई, माझ्या मनात कुठलंही कोणाबद्दल पाप नाही, काही नाही.
हां हां.
आणि तू अशी भेटली ना मला एकदम सुंदर, माझ्या मनात बदली बी आणि आनंदानं आपला परपंचही चालल बा, असं मा एवढंच मत आहे बाई, काही नाही.
हम्म, हम्म,
आणि तुला काही तिड तू हातात सगळं आहे या बाई, शेती बीती तू कचे सगळं, मला काही तुला घरात तू जे सांगशील ते आणून दे नाही, तू आहे सगळं बुवा असं. तिकडे काही माझ्या आई वडील वारेले, तुला कोणाचा सासूरवास नाही का कोणाचं काही नाही, अलग द्या ना.
हम्म. चालेल. म्हणजे कसं आहे माहिती का, नवराच चांगला पाहिजे. आता तुम्ही जर एवढे मन मोकळे तर मला अजून काय लागत?
तुला तर असं फुलाच ठेवील, काय सांगू बाई.
मला पण आहे ना असं जीवापाड प्रेम करणाराच नवरा पाहिजे होता.
बास पाय बरं, म्हणजे तो मनाजोगता भेटला,
हो
मग तुला पटलंय ना व्यवस्थित?
हो.
हे मलाही लय पटले असं वाटतं, आताच घेऊन जावं काय बाई, काय करतो आता, इलाज नाही, जाऊ दे, रड नको लगेच, होईल आपलं, आपण करू लग्नावर.
नाही हो.
चाल मग.
हं.
अहो, आपण 10 मिनिटं म्हणलो, आता 25 मिनिटं होत आले ना.
मग आता काय करायचं?
हे लग्न लावून येतात काय?
आता तुमच्या बाच्यानं जेवढा टाइम लावून धरलंय.
हा नाही, आता आल्यावर समजलं कोणी लावून धरलं होतं.
हा तरी नाही नाही, तरी मी म्हणत होतो नका बाबा, ते काही नवीन नाही, अनुभव आहे त्यांना.
आवाज द्या, आवाज द्या, आवाज द्या, तुम्ही
मगाच्या वाणी आवाज द्या ना.
ए शांता, अरे काय आता एवढा टाइम लागत आहे का?
द्या जोरात आवाज.
हा
ते
काय काय करतो ते का एवढा टाइम?
का रे बाच्या
हा कुठं काय नाही.
मग तुम्हाला मोकळी जागा नाही, मग तुम्ही ये एवढा टाइम लावला का मग?
अहो दादा बोलत होतो आम्ही.
काय असं येतो त्याचं काय बोलल्या, काय बोलले सांग बरं.
मामा अहो तिचे विचार काय माझे काय असं बोलत होतो आम्ही.
तुला पसंत आहे का पाहुणा?
हा दादा मला,
सगळं विचारून घेतलं का त्याला?
हा मला पसंत आहे.
पसंत आहे ना पाहुणे?
हं.
तुम्हाला पसंत आहे का
हो मा तर मनातच बदले, आता विचारूच नका.
असं ना, मग हरकत नाही, मग बरं आहे.
हो मामा बिंदास अक्का उभे राहा, बिंदास उभे राहा आणि मा लग्न करून टाका.
हा परत वगळ येणार नाही ना भाऊ?
एवढं एवढं नाही येणार.
नाही ना, मग ठीक आहे, मग ठीक आहे.
हा पोरही मला समजदार आहे भेटली, मा आनंद मला वाटतोय.
अच्छा अच्छा अच्छा, बस बस, तुम्ही सुखी तर आम्ही सुखी बाबा.
हा बस.
पाहुणे? तुम्ही असं कावर आड होते सारखं?
काय
हा पाय तुमचा
अहो पाय आहे ना त्याच्या सळई टाकेली.
म्हणजे तुमचे आवरेल का अगोदर?
हा मग आता चालूच राहत काय
ऍक्सिडेंट झाला त्यांचा, पण ओके कामाला ओके.
नाही ना काय
नाही नको नको, सळ्या सळ्या घालेल, नको नको, नाही नाही वरा नाही बाई, नको नको, पोर मोडेल तोडेल दिसतंय का तुम्हाला?
अहो ऐका ना.
हा मग तुम्ही आम्हाला येडत काढायला आले काय?
अहो
ओ पाहुणे, तुम्हाला खरं बोलणं गुन्हा झाला का काय?
मग शांती, तू काय पाहत होती?
काय?
चालताना कुलपती माणूस पाहते का तू? हा
कुठं? अहो ती चांगली चालत होती दादा.
म्हणजे असं आडत आंडू मध्ये टाकलाय पाहते का तू?
नाही ना, तस काही नाही.
त्या पाय मांडी घालून बसता येतं ना, तुम्ही काय नाव ठेवू राहिले राव?
पाहिलं का? म्हणे म्या पाहिलं, मी विचारलंय, मला पास झालंय का ग शांते?
हा.
तू तर तिकडे गुलगुल गोष्ट करायला गेलती ना, मग तो काय पाहिलं त्याच्याकडे?
अहो दादा चांगले ते.
चांगले हा का?
हा.
त्याचे दात पाहिले का तू? तू काय पाहत होती इकडे? पायात काय टाकेल पाहिले का तो?
हो पाहुणे, अहो पसंत आहे म्हणते ती, तुम्ही असं काय काय बोलू राहिले राव?
भाऊ पाहुणे, महापुरीला आयुष्य काढायचंय, एवढं सोपं नाही जरा.
हा
हा
अहो तांगड्यानं कुठं आयुष्य काढणार आहे?
हा हा भाऊ, बास झालं बास झालं, उठा.
हा
अहो दादा जरी त्यांचा पाय दुखत असेल ना तर ते कामधंदा करते ना, त्यांचा स्वभाव चांगला आहे या बा, त्यांचं मन निर्मळ आहे, आमचे दोघांचे विचार जुळतात ना, मग जाऊ द्या ना तुम्ही.
हा शांती, तू आता इतके दिवस थांबली बरोबर, अजून एक वर्ष थांब, तुला मी 56 नवरदेव आणून देतो, जो पास होईल तोच कर.
हा.
अजून याला मांडी घालते नाही या पाहुण्याला, आलाय तसा पाहतोय मी. हा, आणि तू मग ते मारे सूत्र जुळा ते चांगलं जमत आहे. हा,
अहो दादा किती स्थळ आले असेच दार.
तू मला काही सांगू नको, बांध माझे बांध. हो पाहुणे चला, हो चला या.
अहो तुम्ही हाताने नुकसान करू राहिले राव, मुलीची नुकसान करू राहिले आणि मा भाच्याची करू राहिले.
नाही नाही काही नाही नुकसान भाऊ, नाही नाही, महापुरीची काहीच नुकसान नाही. तुम्ही पहिले ज्या गाडीने आले त्याच गाडीने निघा, निघा पटकन.
अरे मी म्हणतो मिया बीवी राजी तर क्या करेगा काजी.
नाही नाही
अहो दादा ऐका ना, मी काय म्हणते,
हा
चला अक्का चल.
नाही नाही अजिबात नाही, नाही नाही.
अहो मी काय म्हणते ऐका ना.
तेव्हा त्याला उठता तरी येतं का पाय? हात टेकून उठतोय, तुला माहिती आहे का?
अहो
हा
तुमचे लय अप्सरा आहे तर पोत्यात घालून ठेवा.
हा पोत्यात घालू भाऊ, तू जाय
जा
ए मामा चला
तुला काय मी आमंत्रण नव्हतं दिलं माघारी जेवायला
चला जाऊ द्या,
चला अक्का चल.
म्हणून.
चला.
हा जाय.
चला दादा, लागन तेवढं पान उतारा करून घेतलं यांच्याकडून. हा
अरे पण मला पोर पसंत झालती रे, चांगली होती.
पुरीला तू पसंत झाला पण ते आहे ना निबार.
नाविलाज झाला ना आता आपला.
अहो या निबरा नाही ना लय लोकांचं वाटोळं केलं असेल बर का. जाऊ दे, याच का चांगलं वाट,
वरून म्हणे त्याच्या पुरीला 56 मागणे येईन. हा तुला मी 51 पाहिन. काय समजले तुम्ही?
जाऊ दे.
दादा अहो मनाने लय चांगले ते पोर, मनाने ना चांगले आहे बा, ते बाकीचे जाऊ द्या पण मग आमचे दोघांचे विचार
हा कोण? हा चांगले चांगले. हा ना, हा मग
अ शांता चल
जुळत्या ना.
अय या इथं नालायक ते महापुरीला कुठे घेऊन चाललाय?
चल.
थांब रे.
अहो दादा ऐका ना, अहो अहो दादा मला खरंच
ए डोक्यात फरक पडला की इकडे वय. ए आईचा नालायक जाऊ ते. हा
अहो मला आवडलं.
फोन.
ए इकडे वय.
हा
हा त्याला हात धरून ओढी चालला, त्याच्या बाग चालली. एवढे बावरले काय नवरा करायला? हा
अहो चांगल्याच स्थळाला लात मारली दादा तुम्ही.
अरे तुला छप्पन आता रे मी.
अहो ते पोरग जागरण गोंधळात काम करते, त्याचे विचार किती चांगले, देवाधर्माचे गाणे गाणे म्हणतात ते.
हा मग म्हणतो ना, म्हणतो ना, पाहिले मी, ऐकले त्यांचे गाणे. या काय मोबाईल मध्ये येते युट्यूबला, पाहिले पाहिले. ते काका ड्रेस घालतो, ते एक मिलिटरीची टोपी जमा अशी उलटी घालतो, बस असा उभा राहतो.
अहो तुम्ही एवढे स्थळ आणले, हा कोण दारुडे, कोणाला 2 पोरं, कोणाला 4 पोरं, त्याला पोरसोर नाही, वरून देवाधर्म.
हा अगं तुला लग्नाचा नेवर जो पाहतो, घाबरू नको.
हा, तुला जर हळदीचा डाग आहे ना, पण तरी तुला मी लग्नाचा नवरदेव पाहतो. हा.
पण दादा तुम्ही चांगलं नाही केलं.
हा, नाही नाही, मग तुला त्याच्या मागे जायचं होतं बा, है ना? शांती, अगं या कागद घेऊ लाग. आईला ही पोर आहे ना बावरली गाडची आता. हिच्या काही आता आहे ना, मला चांगलं लक्ष ठेवावं लागेल. हा, संबंध नसता आणला ना ते परवडला असता गाडचा. तू आयला ते दात पडेल पोरण पा, त्याला मांडी घालता यायला, आणि ते म्हणते मला लय आवडला. हा बरं, पाहतो तो, चला आता.